देऊळ लावलंय.
हाय फ्रेंड्स म्हण, हाय फ्रेंड्स.
हाय फ्रेंड्स, आता मी सगळं
आम्ही इथं देऊळ होतं ते आमचं तोडलंय आणि आम्ही आता इथं आंब्याचं छोटं छानसं असं झाड लावलंय.
हा आणि आम्ही ते सगळं तोडलंय. ते ते काय म्हणून देऊळ देव बाप्पा सगळं तोडलंय आणि आम्ही आंब्याचं झाड बसवलंय.
देऊळ देवबाप्पाचं आंब्याचं झाड छानपैकी लावलंय.
आंब्याचं झाड छानपैकी लावलंय
मग माझ्यासारखं ते मोठं होणार
आणि माझ्यासारखं ते मोठं होणार.
आणि मग
मग आंबे खायला,
आंबे त्याला येणार
मग आंबे याला पाच.
आणि हा मग कुणा कुणाला देणार? फ्रेंड्सला देणार म्हणा.
हा
फ्रेंड्स, मग आपण आंबे आल्यावर खाऊ.
फ्रेंड्स, आपण आंबे आल्यावर खाऊ.
माझ्या व्हिडिओला लाईक.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट में मालिका.